नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या 20 ऑक्टोबर वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहे नरक चतुर्दशी आणि हा दिवस दिवाळीच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणून हा दिवस वाईट शक्तींवर विजय मिळवणारा म्हणून साजरा केला जातो. तर म्हणूनच या दिवशी आपण छोटे दिवाळी म्हणूनही आनंदाने साजरी करतो. नरक चतुर्दशी म्हटलं की आपल्याला सगळ्यांना आधी आठवतं ते म्हणजे अभ्यंग स्नान, कारण या दिवशी सूर्योदय होण्याआधी स्नान हे करण्याला विशेष महत्व आहे. या दिवशी वेळेवर आणि योग्य पद्धतीने स्नान केल्याने शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतं, तसेच आपल्या आयुष्यातून नकारात्मक ऊर्जा आणि रोग दूर जातात. यासोबतच आपण एक छोटासा पण प्रभावी उपाय केला तर आपल्या घरातील अडचणी, शत्रूंचा त्रास आणि वाईट संकट यापासून संपूर्ण सुटका मिळू शकते. आणि हा उपाय म्हणजे सकाळी एका विशिष्ट ठिकाणी दिवा लावणं. तर हा उपाय अगदी सोपा आहे, जो उद्या सकाळी नरक चतुर्दशीच्या दिवशी ठराविक वेळेत योग्य जागी हा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. जर असा दिवा तुम्ही श्रद्धेने लावला तर शत्रूंचा त्रास 2 दिवसात कमी, घरातील वादविवाद संपतात, संकट दूर होतात आणि संपूर्ण कुटुंबावर सुख समृद्धीचा आशीर्वाद राहतो. तर हा दिवा कुठे लावायचा, कसा लावायचा आणि कोणत्या वेळेत लावायचा याबद्दलची सविस्तर माहिती मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.